श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बावीस मे. आजचे बोधवचन. भजन, पूजन, नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोहोचले पाहिजे, तरच त्याचा योग्य तो परिणाम लवकर दिसू लागेल. श्रीराम. मन्मना भव मद भक्तो मद याजी माम नमस्कुरु असा उपदेश भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करतात. माम अनुस्मर युद्धश्च, माझं स्मरण करून खुशाल युद्ध कर असंही सांगतात. म्हणजे कोणतंही कर्म मनापासून आणि भगवंताला स्मरून केलं तर ते साधकाला इष्ट ते फल देते. पण स्थूल शरीराचे कर्म मनापासून आणि भगवंताला स्मरून केले तर ते साधकाला इष्ट ते फल देते. पण स्थूल शरीराची इंद्रिये मनाला अस्थिर करतात, देहसुखाकडे मनाला ओढतात, मनाची शक्ती क्षीण होते. देहसुखाकडून आत्मसुखाकडे मनाच्या मदतीने जाता येते. एकाग्र झालेले मनच आत्मसन्मुख होऊ शकते. चंचल मनाने ज्ञानप्राप्तीचा प्रामाणिक प्रयत्न होऊ शकत नाही. भागवताच्या पारायणाला आपण बसतो, पण मन केवळ घरदार, मुलं बाळं यांचाच विचार करत असतं. दूध आणायला गेल्यावर भांडं जर नेलंच नाही आणि नेलं तर गळकंच नेलं तर घरी दूध कसं आणणार? सिंहिणीच्या दुधाला तर सुवर्णपात्र लागते. आत्मज्ञान त्यापेक्षाही कसदार असते. त्यासाठी मनाची एकाग्रता हवी.
श्रीमद भागवतात अशी कथा आहे की अवधूताने ज्ञानप्राप्तीसाठी एकूण चोवीस गुरु केले. त्यापैकी एक बाण तयार करणारा आहे. एक कारागीर बाण तयार करण्यात इतका गर्क होता की त्याच्या जवळून सैन्यासह राजाची स्वारी गेली तरी त्याला त्याचा पत्ता लागला नाही. भजन, पूजन, नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते मनापासून केले तर मनाच्या द्वारा आत्मसुख प्राप्त होईल. सातव्या दिवशी मृत्यू होणार असा शाप असलेल्या परीक्षिताने भागवत श्रवण एकाग्रतेने केले आणि मोक्ष मिळवला. आपलं श्रवणही असंच दृढ श्रद्धेनं झालं पाहिजे. मनाची ठाम भूमिका हवी. भजन, पूजन, नामस्मरण या साधनांनी आत्मसाक्षात्कार होणं शक्य आहे, पण एका आत्मज्ञानाशिवाय अन्य काही नको अशी आत्मौपम्य बुद्धी हवी. एका ख्रिश्चन साध्वीचे उद्गार आहेत, I want nothing that comes from you Lord, I want thee. भक्त प्रल्हाद नरसिंहाला म्हणतो, हे प्रभो, तुझ्यापासून काही मागावे अशी इच्छाच माझ्या मनात ठेवू नकोस. तुकाराम महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. परमेश्वरावर असं प्रेम हवं. याचा अर्थ भगवंताला काही मागू नये असं नाही. मूल आईजवळ हट्ट करते तसे प्रेमाने मागावे, भिकाऱ्यासारखी याचना करू नये. आपल्या साधनेत एकाग्रता हवी. स्थूल देहाने केलेली पूजा मनाच्या द्वारा भगवंताला पावते. मनात भाव हवा. रामेश्वरच्या माणसाला एका साधूने सांगितले की एकशे आठ वेळा गंगा स्नान केले की गंगा दर्शन होते. ती गंगा उत्तरेला आहे असंही सांगितलं. तो माणूस उत्तरेकडे निघाला. त्याला वाटेत कावेरी, तुंगभद्रा, कृष्णा, गोदा, तापी, नर्मदा इत्यादी अनेक नद्या लागल्या. गंगा समजून त्यानं स्नान केलं. शेवटी खरी गंगा लागली. त्याने स्नान केले. एका स्नानानेच गंगा दर्शन झाले. गंगेनं सांगितलं की तुझ्या मनात निरंतर गंगेचं चिंतन होतं, त्यामुळे एका स्नानानेच काम झालं. त्याप्रमाणे आपल्या उपासनेत मन असेल तर परिणाम लवकर होईल. खरं तर भगवंत आपल्यातच आहे, तो कुठे बाहेर शोधायला नको.
तिळात तेल अंगभूत आहे, ते घाण्यात रगडल्यावर मिळते. उसाचा रस चरकात घातल्यावर मिळतो. तसा ब्रह्मरस एकाग्रतेने अगदी मनापासून केलेल्या भजन पूजन नामस्मरणाने अगदी हृदय पिळवटून केलेल्या साधनेने मिळतो. या ब्रह्मरसाचा वीट येत नाही. दोन वाट्या बासुंदी प्यायल्यावर तिसरी नकोशी होते. तसं ब्रह्मरसाचं नाही. मुक्ती नको पण ब्रह्मरस जन्मोजन्मी हवा असं वाटतं. त्यासाठी तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी अशी अवस्था होते. पण भजन पूजन नामस्मरण मनापर्यंत पोहोचलं पाहिजे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.